परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस.जयशंकर आजपासून 2 दिवसांच्या जर्मनी दौऱ्यावर आहेत. बर्लिन इथे ते वार्षिक राजदूत परिषदेत सहभागी झाले. तिसऱ्या कार्यकाळात उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्याचा मोदी सरकारचा संकल्प असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. त्यासाठी कौशल्य विकास तसंच दळणवळणाच्या सुविधा यावर भर दिला जात आहे. बंदरं, महामार्ग, रेल्वे, हवाई वाहतूक यांचा विस्तार होत आहे, असं ते म्हणाले. परदेशी धोरण हाही मोदी सरकारने मानलेला महत्त्वपूर्ण मुद्दा असल्याचं त्यांनी सांगितलं. जर्मनीसारख्या देशाबरोबरची भागीदारी ही बाजारपेठ विस्ताराबरोबरच विश्वासू साखळी यंत्रणा अधोरेखित करते, असं जयशंकर म्हणाले. जर्मनीचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि इतर प्रमुख नेत्यांसोबत ते चर्चा करणार आहेत. द्विपक्षीय संबंधांचा आढावा आणि सहकार्याच्या नव्या संधींविषयी वाव या चर्चांच्या मुख्यस्थानी असतील.